C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आरेवाडी बिरोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहानं भरली आहे. यात्रेचं नियोजन आरेवाडी बिरोबा देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने करण्यात आलं. यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याचे टँकर युवा नेते रोहित आर आर पाटील आणि तासगाव कवठेमहांकाळचे आमदार सुमनताई पाटील यांच्या वतीने दहा टँकर देऊन करण्यात आले. त्याचबरोबर आरेवाडी बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, पंचायत समितीचे माजी उपसभापती जगन्नाथ आबा कोळेकर, पुजारी मंडळी, भक्तगण मोठ्या संख्येनं बिरोबा देवाच्या यात्रेसाठी उपस्थित आहेत. त्याचसोबत आजचा यात्रेचा दुसरा दिवस तर उद्या मुख्य दिवस आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
सालाबादप्रमाणे आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाची यात्रा चैत्री गुढीपाडव्यापासून या यात्रेला प्रामुख्यानं सुरुवात होत असते आणि सुरुवात झाल्यानंतर या यात्रेत जे छोटे मोठे व्यापारी जे आहेत ते व्यापार करण्यासाठी या ठिकाणी आपली जागा वगैरे पकडून त्यांना ट्रस्ट मार्फत ट्रस्टीमार्फत जागा ही अतिशय त्यांना योग्य अशा प्रमाणामध्ये जागा दिल्या जातात. ते त्यांचं दुकान ते अगदी योग्य प्रमाणामध्ये थाटलं जातं आणि त्यांच्यातून ते व्यापार करतात. आणि या पाडव्यापासून प्रशासनाची एक मिटिंग लावली जाते की यात्रा नियोजन काय असतं आणि कोणत्या पद्धतीनं केलं जातं. प्रशासन आणि ट्रस्टी यांच्या संयुक्त विद्यमानानं ही यात्रा संपूर्णपणे पार पाडली जाते. या संयुक्त मिटिंगसाठी प्रांतात प्रांताधिकारी, त्यानंतर कवठेमहांकाळचे तहसीलदार, त्यानंतर कवठेमहांकाळचे पी I आणि ट्रस्टीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि गावकरी यांच्या समन्वयानं जेणेकरून दोघांच्या सहकार्याने ही यात्रा पूर्णपणे पाडली जाते. पोलीस त्याच्यावर नियंत्रण ठेवून असतात.
भक्तगण बाहेरून येतात, आता भक्तगण बाहेरून येतात, भक्तगणांच्या गाड्या असतात फोर व्हीलर आणि त्यांना पोलिसांच्याकडून अडवणूक होते, याच्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, शक्यतो असा कधी काही प्रकार झालेला नाही आणि जरी तो निदर्शनास निदर्शनास आला तर ट्रस्टीमार्फत त्या लोकांना सांगून तो प्रश्न त्या ठिकाणी निकालात केला जातो. त्यामुळे त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं काय असं कधी घडलेलं नाही.
ठीक आहे.
यात्रेचं नियोजन आमचा गुढीपाडव्यापासनं सातव्या दिवशी मुख्य दिवस असतो, मग ते वार कुठला बी येऊ द्या, फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. पाडव्याचा दिवस धरून सात सहाव्या दिवशी पाचव्या दिवशी येळावकऱ्याची बोनी, सहाव्या दिवशी सार्वजनिक बोनी आणि सातव्या दिवसाला मुख्य दिवस. हा पाडव्यापासून हे परंपरापणापासून वाडवडिलापासून असं ठरलेलं आहे. तर यात्रेचं नियोजन की या दुष्काळ मोठा आहे औंधा, तर पाण्याची सोय महत्त्वाची आहे. तर आमचा रायवाडीचा पाणी पुरवठा आहे तो सुरळीत आहे. आमची पहिली पाणी पुरवठ्याची एक विहीर आहे, तिथनं पाणी पुरवठा चालू आहे. आम्ही लंगरपेठ तलावाखालनं आम्ही पाणी आणले, तो पाणी पुरवठा चालू आहे. असं तीन जाग्यासनं पाणी इथं येतं आहे. आणि आम्ही रोहित पाटलाला मागणी केली, आम्हाला एक दहा टँकरची व्यवस्था करा. रोहित पाटलानं आपणाला सात टँकर चोवीस हजार लिटरचं दिले आहेत आणि तीन टँकर बारा हजार लिटरचं दिले आहेत आणि विहिरी चार घेतल्या त्या. म्हणजे नरते आहे व होईक असतं वर्षाचं. पुन्हा तुम्हाला सांगतो कोण हा आता पाय नवसाल कोण खारी खोबरं उधळतं, खोबरं उधळतं, भंडारा उधळते, ती ती माकोबाची बिरोबाची ह्या पालखी आहे त्या अशा पद्धतीनं आहे.
भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून बिरोदेवाची सर्वत्र ख्याती आहे आणि त्यामुळं देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात.
हां बघा,
कशा पद्धतीनं हा भक्तांच्या पाठीशी उभा राहतो?
काळ्या मध्यान रात्राला जर हाक मारली बिरोबाचं नाव घेऊन तर त्या जाग्याला त्याच्या संकटाला तो उभा राहतोय आणि नवसाला पावणार आहे, हाकेला धावणार आहे. आणि हे आज एवढं पब्लिक त्या लोकांना पावल्याशिवाय, त्यांना काय फरक पडल्याशिवाय एवढं पब्लिक येतं का? आज पाच सहा लाख भाविक येतं यात्रेला, मग त्यांना काय नाही काय हे झाल्याशिवाय येतं का?
आपण आपण म्हणाले की यंदा दुष्काळ मोठ्या प्रमाणावरती पडलेला आहे, काय तुम्ही देवाला साकडं घातलेलं आहे?
नाही, आमचं देवाला एकच साकडं आहे की औंधा पडला ते पडला, आता मोहरलं साल तर चांगल्या पद्धतीने यावावं आणि शेतकरी वर्ग सुख समाधानात राहावा.